नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवस बिनजोडचं मैदान पार पडतंय. बिनजोड क्षेत्रातील हिंद केसरी मैदान म्हणलं तर चालेल असं हे सावली देसाई मैदान आणि या मैदानातील शर्यत क्रमांक 79 सुटला. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये मथुर 1001 मथुरची हार झाली. काही कारणास्तव खेळ मांडल्यावर हार जीत होतच असते, पण मथुरचा भाव मथुरचा आणि राहुलभाई पटेल यांचं नाव राखण्यासाठी सज्ज झाला होता आणि तो आपल्याला पाहताना पाहायला मिळाला गट शर्यत क्रमांक 79मध्ये. नेमकं काय घडलं? सर्जाने नाव राखलं का? सर्जा बिनजोडचा मानकर झाला का? तर मित्रांनो, या शर्यत क्रमांक 79मध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि निकाल रेषेवरती निकाल घेतला आहे सर्जा 1001 आणि त्याला साथ दिली बादलने. होय मित्रांनो, सर्जाने राहुलभाई पाटील आणि मथुरचं नाव राखलेलं आहेच. तर सर्जाला आणि बादलला खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.